Solapur शहरात धक्कादायक खुनाची घटना समोर आली होती. लष्कर परिसरातील मुर्गी नाल्याजवळ राहणारे तृतीयपंथी अय्यूब हुसेन सय्यद, वय अंदाजे चाळीस ते पन्नास, यांचा त्यांच्या स्वतःच्या घरात खून करण्यात आला. हे कृत्य सोन्याच्या दागिन्यांच्या लुटीसाठी केल्याचे तपासात समोर आले आहे. या प्रकरणात तिघा संशयित आरोपींना आफताब इसाक शेख, यशराज उत्तम कांबळे आणि वैभव गुरुनाथ पनगुले यांना सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या सहा तासात लातूर जिल्ह्यातून जेरबंद केले. न्यायालयाने या तिघांना प्रथम पोलीस कोठडी सुनावल्यानंतर आता पाच जानेवारीपर्यंत वाढीव पोलीस कोठडी ठोठावली आहे. सव्वीस डिसेंबरला आफताबने आयुब यांना फोन करून सांगितले की त्यांचा मित्र यशराज कांबळे भेटायला येणार आहे. दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला यशराज सोलापूरला आला. आयुबने त्याला एस टी स्टँडवरून घरी आणले. त्या रात्री यशराज आयुबच्या घरीच थांबला. रात्री उशिरा यशराजने इंस्टाग्रामवरून आफताब आणि वैभव यांना बोलावले. आफताब जो किकबॉक्सिंगचा प्रशिक्षण घेतला होता, त्याने आयुबला बेशुद्ध करण्यासाठी जोरदार किक मारली. मात्र आयुब बेशुद्ध न होता ओरडू लागला. आजूबाजूचे लोक जागे होतील आणि चोरीचा प्लॅन फसल्याने तिघांनी त्याचे तोंड दाबून उशीने गळा दाबून खून केला. त्यानंतर त्यांनी आयुबच्या खालच्या खोलीची चावी घेऊन सोन्याचे दागिने, रोख रक्कम, mobile, internet router, A C condenser, C C T V, D V R इत्यादी जप्त केले. आयुबच्या अंगावरील घड्याळ, कानातील बाळी, चांदीच्या अंगठ्या वगैरेही घेतले. दोन दुचाकी घेऊन ते पसार झाले. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. लातूर दिशेने पसार झाल्याची माहिती मिळताच पथक रवाना झाले आणि सहा तासांतच तिघांना अटक केली. पसार होताना त्यांनी दुचाक्यांच्या नंबर प्लेट काढून फेकल्या होत्या. उजनी गावाजवळ ट्रान्सफॉर्मरजवळ खड्डा करून दागिने आणि त्रेपन्न हजार सातशे तीस रुपयांची रोख लपवली होती, जी पोलिसांनी जप्त केली. जप्त केलेल्या दागिन्यांमध्ये एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचे अस्सल सोन्याचे दागिने असून अर्धा किलो दागिने बनावट असल्याची प्राथमिक माहिती आहे. नेमके किती दागिने चोरले आणि त्यातील किती खरे होते याचा तपास सुरू आहे. या घटनेने सोलापूर शहरात खळबळ उडाली असून अय्यूब सय्यद हे सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग सोळा मधून इच्छुक होते आणि तृतीयपंथी समाजात लोकप्रिय होते. त्यांच्या निधनाने समाजात शोक व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an